मित्रांनो, प्रभाग क्रमांक दहा मध्ये बहुजन समाज पार्टीने केलेल्या अंतर्गत सर्वेक्षणाने राजकीय वातावरण तापले असून या सर्वेमध्ये गौरव खोंड हे सर्वाधिक सक्षम, विश्वासार्ह आणि जनतेचा थेट पाठिंबा असलेले नेतृत्व म्हणून पुढे आले आहे. मित्रांनो, यानंतर बसपाकडून त्यांच्या दावेदारीवर शिक्कामोर्तब करण्यात आल्याने स्थानिक राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. मित्रांनो, गौरव खोंड यांच्या नावाची अधिकृत घोषणा होताच प्रभागातील नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण असून यंदा खऱ्या अर्थाने नवा आणि दमदार नेतृत्व मिळत आहे अशी भावना बोलून दाखवली जात आहे. मित्रांनो, सर्वसामान्य नागरिक, युवक, महिला आणि बहुजन समाज घटकांमध्ये त्यांचा मोठा पाठिंबा मिळत असल्याचे चित्र आहे. मित्रांनो, विशेष म्हणजे गौरव खोंड यांच्या वाढत्या लोकप्रियतेमुळे दिग्गज पक्षांच्या गटात हालचालींना वेग आला असून जुनी राजकीय समीकरणे बदलू लागली आहे. काही पक्षांमध्ये अस्वस्थता तर काहींमध्ये नव्या रणनीती आखण्याची घाई सुरू झाली आहे. प्रभाग क्रमांक दहा मध्ये आतापर्यंत दुर्लक्षित राहिलेल्या प्रश्नांवर सातत्याने आवाज उठवणारे, जनतेत थेट मिसळणारे आणि संघर्षशील नेतृत्व म्हणून गौरव खोंड यांची ओळख निर्माण झाली आहे. त्यामुळेच बसपाचा हा निर्णय राजकीयदृष्ट्या मास्टरस्ट्रोक मानला जात आहे. मित्रांनो, एकंदर पाहता गौरव खोंड यांच्या दावेदारीमुळे प्रभाग क्रमांक दहा मधील निवडणूक आता अधिक रंगतदार, चुरशीची आणि अनिश्चिततेने भरलेली ठरणार असल्याचे संकेत स्पष्ट मिळत आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati city news.